शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचं असं ॲप्लिकेशन म्हणजेच महाविस्तार ए I application. आता या ॲप्लिकेशनमध्ये शेतकऱ्याला हवामान अंदाज असेल, त्याचबरोबर पिकावरती पडल्या पडणाऱ्या कीट नियंत्रणासाठी उपयोग असेल आणि जे इतर मार्केट आहेत तर त्यामध्ये कुठल्या पिकासाठी कुठला बाजारभाव आहे तर ही संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटणार आहे. महाडीबीटी योजनेसाठी अर्ज करण्याची देखील प्रोसेस या ॲपमध्ये अवेलेबल आहे. तर ॲप्लिकेशन जे आहे तर ते इन्स्टॉल करून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर आपल्या मा जे प्रश्न असतील शेती पिकाविषयी तर ते देखील आपण या ठिकाणी विचारू शकता. आता सिम्पल अशी एक प्रोसेस आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल जे आहे तर ते मी ऑलरेडी केलं आहे, त्यामुळे मी आता या ठिकाणी डायरेक्ट फार्मर I D टाकतो. तर ॲप इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपल्याकडे फार्मर I D जो आहे ॲग्रीस्टॅक वेबसाईटवरती आपण क बनवलेला तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर फार्मर I डीशी रिलेटेड किंवा कनेक्टेड जो मोबाईल नंबर आहे तर त्यावरती ओ टी पी जाईल, तर या ठिकाणी आपला फार्मर I D टाकून घ्या. पेज ओपन होईल, यामध्ये आपल्याला लोकेशनची परमिशन द्यायची आहे. तर या ठिकाणी व्हाईल युजिंग ॲपवरती क्लिक करा. त्यानंतर जे मायक्रोफोन आहे तर त्या रेकॉर्डिंग वगैरे तर त्याचे देखील या ठिकाणी परमिशन जे आहे तर द्यायची, नोटिफिकेशनची परमिशन अलो अलो करायचं आहे. हे तिन्ही ऑप्शन अलो केल्याच्यानंतर तर बघू शकता आपण या ठिकाणी आता ॲप्लिकेशन जे आहे तर ते ओपन केले. यामध्ये आपल्याला जर समजा कुठल्या पिकावरती, मिरची पिकावरती काही जर रोग आलेला असेल तर त्या पिकाचा पानाचा जो फोटो आहे तर तो फोटो घेऊन आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. बघू शकता या ठिकाणी कीट रो व रोग ओळखा. तर सर्वप्रथम या ठिकाणी असं प्रकारे क्लिक करायचं, फोटो काढायचा आहे किंवा गॅलरीमध्ये जर ऑलरेडी काढून ठेवलेला असेल आपण तर तो अपलोड करायचा आहे. त्या त्यानंतर अपलोड केल्याच्यानंतर त्या त्याशी रिलेटेड जी माहिती आहे तर ती येईल आणि आपल्याला त्या पिकाविषयी जर काही सल्ला वगैरे हवा असेल तर कुठल्या पिकाचे लागवड करायची आहे किंवा कुठली व्हरायटी चांगली आहे तर ही संपूर्ण माहिती या ठिकाणी या ऑप्शनमध्ये अवेलेबल आहे. तर बघू शकता विविध जे पिकं आहेत तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना महाडीबीटीविषयी जे अर्ज जे करण्याची गरज होती किंवा इतर ठिकाणी वेबसाईटवरती किंवा ब्राउझरवरती जाण्याची आवश्यकता पडत होती तर ते आता पडणार नाही, कारण या ठिकाणीच महाडीबीटीच्या सर्व योजना आहेत तर त्या देण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता या ठिकाणी थेट महाडीबीटीची वेबसाईट जी आहे तर ती ओपन होत आहे आणि या ठिकाणी विविध यांत्रिकीकरण असेल किंवा सिंचन साधने असेल, बियाणे, सौर कुंपण हे संपूर्ण जे आहे तर या ठिकाणी ॲप्लिकेशनसाठी उपलब्ध करून देण्यात आले. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी जे आहे तर ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. यामध्ये वेळोवेळी आपल्याला हवामान अंदाज असेल किंवा पिकावर पडणाऱ्या त्या हवामानाच्या अकॉर्डिंग ज्या पेस्ट असणार किंवा जे रोग असणार तर त्याच्यावरती सल्ला असणार किंवा इतर जी माहिती आहे, पाऊस केव्हा पडणार आहे, ताप टेम्परेचर काय आहे, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी भेटणार आहे. त्यानंतर त्याचबरोबर बाजारभाव जे असणार आहे तर ते पिकावाईज किंवा जिल्ह्यावाईज जे बाजारभाव आहे तर ते या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. बघू शकता या ठिकाणी जिल्हा आहे, त्यानंतर कुठल्या मार्केटमध्ये आपल्याला बाजारभाव बघायचे आहे तर ते बघू शकता आपण. त्यानंतर पिकाचं नाव जे आहे तर ते या ठिकाणी सिलेक्शनसाठी देखील अवेलेबल आहे.
तर बघू शकता, आज जे आपण मक्काचे दर जे आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये तर ते चौदाशे पन्नास जे किमान दर आहे, कमाल दर आहे सोळा सोळाशे पंच्याहत्तर. तर अशा प्रकारचे विविध प्रकार पिकं जे आहेत तर त्याचे विविध ठिकाणचे मार्केटमधील रेट जे आहेत तर ते आपण बघू शकता. अशा प्रकारे शेतकऱ्यासाठी उपयुक्त असं ॲप्लिकेशन आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या ॲप्लिकेशन जे आहेत तर त्याचा वापर करावा. आता हे जे कीट रोग नियंत्रण आहे किंवा रोग ओळखा असं जे वरती फीचर देण्यात आले तर हे बऱ्याच साऱ्या कंपन्या ज्या आहेत तर ते पेड देत आहेत. तर हे शेतकऱ्यासाठी ही सुविधा जी आहे तर ते आता या ॲप्लिकेशनमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. बरेच सारे शेतकरी काही काही ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घेतात, फोटो काढतात आणि त्या पिकाच्या पिकावरती पडलेला जो कीटक आहे किंवा रोग आहे तर तो आयडेंटिफाय करून त्यावरती सल्ला मिळवतात. तर अशा प्रकारचे जे काही फीचर्स आहेत तर पेड प्रमोशनमध्ये बाहेर तर त्या ठिकाणी फ्रीमध्ये शेतकऱ्याला अवेलेबल करून देण्यात आले आहेत.